हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर कोणती पदं आहेत, एकूण किती जागा आहेत, फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, ही सर्व माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला सगळ्या सरळ सेवा भरतीसाठी एकच रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. हा कोर्स घेतला तर सगळ्या सरळ सेवा भरतीची तुमची तयारी होणार आहे. मग ते तलाठी भरती असेल, आरोग्य सेवक आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, नगर परिषद आहे, हे कृषी विद्यापीठ आहे, सगळ्याच परीक्षांची तयारी या एकाच व्हिडिओ कोर्समधून तुमची होणार आहे. तर या ठिकाणी पहा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांची ही जाहिरात आहे. तीन अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे काल रात्री उशिरा ही जाहिरात प्रसिद्ध झाली पहा. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीकरिता ज्या स्थावर ज्या स्थावर मालमत्ता धारकांच्या जमिनी किंवा घरे शासन धोरणानुसार अधिकृत केलेली आहेत अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तीमधून कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदाच्या पन्नास टक्के पदे भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून कृषी विभाग शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे ही भरती फक्त प्रकल्पग्रस्तांसाठी आहे, सर्वसाधारण उमेदवार अर्ज करू शकत नाही. त्या विद्यापीठामध्ये ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत ना त्यांचेच पाल्य यासाठी अर्ज करू शकतात. सदर शासन निर्णयान्वये तसेच भरती प्रक्रियेसंबंधी प्रचलित शासन निर्णय वेळोवेळी निर्गमित शासन निर्णयातील तरतुदीनुसार वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी महाराष्ट्र राज्याअंतर्गत प्रकल्पग्रस्त सरळ सेवा विशेष भरती मोहिमेअंतर्गत खालील रिक्त पदे भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून विविध नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचे आहेत आणि ही ती वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरून अर्ज भरायचे आहेत आपल्याला. तर या ठिकाणी पहा, एकूण जी पदं आहेत म्हणजे कनिष्ठ संशोधन सहाय्यक यासाठी सतरा पदं आहेत पहा. त्याच्यानंतर पुढे दुसरं पद आहे उप आवेक्षक यासाठी जे पदं आहेत ती दोन आहेत, ही वरच्या दर्जाची पदं आहेत पहा. त्याच्यानंतर कृषी सहाय्यक यासाठी बावन्न पदं आहेत, सर्वात जास्त पदं कृषी सहाय्यक या पदासाठी आहेत. त्याच्यानंतर आहे कृषी सहाय्यक पदवीधारक यांच्यासाठी अठरा जागा आहेत पहा. त्याच्या पुढचं पद आहे वीज तंत्री इलेक्ट्रिशियन, त्यासाठी ज्या जागा आहेत त्या चार जागा आहेत. त्याच्या पुढचं पद पहा, पदाचे नाव ग्रंथालय सहाय्यक, त्यांच्यासाठी एकच जागा आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिक यांच्यासाठी चौतीस जागा आहेत कनिष्ठ लिपिक यासाठी. वाहन चालक याच्यासाठी सात जागा आहेत पहा वाहन चालक पदासाठी. त्याच्यानंतर ट्रॅक्टर चालक त्याच्यासाठी एकच जागा आहे त्या ठिकाणी ट्रॅक्टर चालकची. प्रयोगशाळा परिचर याच्यासाठी ज्या जागा आहेत त्या एकूण सात जागा आहेत प्रयोगशाळा परिचर यासाठी. त्याच्यानंतर प्रयोगशाळा सेवक त्याच्यासाठी एकोणीस जागा आहेत. त्याच्यानंतरचा आहे पहा ग्रंथालय परिचर यासाठी दोन जागा आहेत त्या ठिकाणी. शिपाई याच्या एकूण चाळीस जागा आहे शिपाई पदासाठी. त्याच्या अशा पद्धतीनं हे आहेत पहा. आणि फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत तर दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज करायचा आहे. आणि आपली जी विद्यापीठाची वेबसाईट आहे त्याच्यावरच अर्ज करायचा आहे. तर अशा पद्धत आणि त्याचा सिलेबस वगैरे सगळा दिलेला आहे. याची पी डी एफच आपलं जे Vitthal Joshi हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून ही पी डी एफ पाहून सिलेबस वगैरे सगळी माहिती घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.